नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे जानकीला सत्य समजत असतं की मला आता खरंच शंका येते आहे की काहीतरी गडबड आहे. सौमित्र भाऊजी आणि ऋषिकेशची देवा रक्षण कर असं ती देवाला प्रार्थना करते. इतक्यात सगुणा तिथे येते की वहिनी तुम्ही हे गाठोडं उघडलं होतं का? तेव्हा ती नकार देते. तर तेव्हा ती सांगू लागते, हे बघा ना वहिनी, मी सगळे कपडे नीट धुतले होते, पण तुमच्या साडीवर एवढे मातीचे डाग कसे लागले? त्यामुळे आता जानकी म्हणते, काय माहिती अगं, पण 2 दिवसात तर मी ही साडी घातलेली पण नाही. तेवढ्यात तिथे गुलाब पण येतो. बघा ना वहिनी, मी नवीन कुंड्या आणल्या होत्या, त्यातली एक कुंडी फुटली पण. तर तेव्हा लगेचच जानकी म्हणते, अरे सारंग भाऊजी होते बाहेर, कदाचित तुटली असेल त्यांच्याकडनं, मी सांगेल त्यांना. आणि अचानक आता जानकीला संशय येतो आणि ऐश्वर्याचा सगळा प्लॅन तिच्या लक्षात येतो की हिनी पुन्हा एकदा माझी साडी घालून काहीतरी उद्योग केलेला आहे आणि हे मात्र तिच्या लक्षात येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश मात्र आता संपतला खूप मारतो. कोण आहे तुझा बॉस, त्याचं नाव सांग. तेव्हा संपत मात्र आता लगेचच सौमित्र बॉस असं म्हणतो आणि हे ऐकून मात्र आता लगेचच ऋषिकेशला प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता सगुणा ऐश्वर्याची साडी जानकीला देते. तेव्हा गुलाब विचारतो, पण वहिनी तुम्ही या साडीचं काय करणार आहे? तेव्हा जानकी म्हणते, कळेलच तुम्हाला, आता तिच्याच साडीत मी तिला कशी गुंडाळते ते बघाच तुम्ही. आणि हे ऐकून मात्र आता दोघांनाही खूपच आनंद होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.